नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी Bag डिझाईन बघणार आहोत जी की तुम्ही पूर्ण Bag शिवून झाल्यानंतर झिप कशी लावायची ते मी तुम्हाला अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. त्याचबरोबर कडेकडेला बॅगला पायपिंग कशी करायची, मला बरेच वेळेस रिक्वेस्ट पण येत होती की पायपिंग कशी करायची ते दाखवा, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल आणि एकदम सुटसुटीतपणे दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तर तुम्ही व्हिडिओ ना स्किप न करता पूर्ण बघत चला, म्हणजे तुम्हाला छोट्या मोठ्या ज्या काही बारीक सारीक टिप्स आणि ट्रिक्स असतात ना त्या मी तुम्हाला सांगितलेल्या असतात ना, त्या तुम्हाला इझिली समजतील आणि तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीने एक आयताकृती ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी आणि रुंदी मी तशी इथे लिहिलेली पण आहे, तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते आणि थोडी कमी पडत होती तर मी ते जोड पण देऊन घेतलेलं आहे. तर बघा 16 इंच याची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे 29 इंच. ठीक आहे, तर 16 बाय 29 इंचाची गोणी आहे. आता सर्वात खाली आपण अस्तरसाठी कपडा ठेवून घेऊ आणि मध्यभागी एक गोणी ठेवून घेऊ. तुम्ही गोणीऐवजी फोम पण वापरू शकता. आणि वरतून जो मेन फॅब्रिक आहे ते उलटं सुईचं अगोदर बघून घ्यायचं आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करायचं आहे. पण त्या अगोदर मी इथे ना कडेकडेला ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे आणि 5 नंबरची शिलाई मी देत असते क्विल्टिंग करताना, कारण की खूप दाट टिपा द्यायच्या असतात आपल्याला, त्यामुळे. तर क्विल्टिंग कंप्लीट करून घेते मी आणि गोणीपेक्षा जेवढं मेन फॅब्रिक आणि अस्तर वाढव असेल ना ते पण आपण कट करून घेऊया. तर चला दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. बघा अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता जिकडनं आपली रुंदीची साईड आहे, आता क्विल्टिंग करून फायनल माप किती राहिलेलं आहे ते सांगते. तर बघा 15.5 इंच याची रुंदी राहिलेली आहे. आता इकडनं आपल्याला 2 इंचाची स्ट्रीप घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. तिकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर 2 इंच रुंदीची मी इथे स्ट्रीप घेतलेली आहे आणि हिची आपण पायपिंग करून घेत आहोत आणि वेगळा कलर घेतलेला आहे मी पायपिंगसाठी, म्हणजे थोडासा उठावदार दिसावा ना त्यासाठी. आता जशी इकडनं पायपिंग केली सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी ही जी पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे. आता त्यानंतर लांबीनुसार आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे. तर मी इथे सेंटरला आहे ना एक कट देऊन घेत आहे. इकडच्या साईडने पण बरोबर सेंटरला एक कट देऊन घेतला. आता अशा पद्धतीने ओपन केल्याच्या नंतर इथे एक मार्क करून घेतला. आता सेंटरपासून आपल्याला 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि वरच्या साईडने हे पण अंतर आता 4 इंच राहिलेलं आहे आणि वरच्या साईडने पण 2 इंच.
ठीक आहे, इकडच्या साईडने पण वरतून 2 इंच मार्क करून घेते आणि ह्या सेंटरपासून 2 इंच इकडे 2 इंच तिकडे अशी मार्किंग करून घेतली. आता हे पहिल्या पॉईंटपासून तर वरचं जे अंतर आहे ते बघा बरोबर 10 इंच भरत आहे आणि ही जी रुंदी आहे ती 4 इंच म्हणजे 4 बाय 10 इंचचा. तर बघा मैत्रिणींनो, इथलं जे अंतर आपलं 4 इंच होतं आणि हे जे अंतर होतं 10 इंच, तर त्यासाठी मी अशा पद्धतीने बघा सर्वात खाली अस्तर मध्यभागी गोणी 10 बाय 4 इंचाची कट करून घेतलेली आहे. बघा याची रुंदी घेतलेली आहे मी 4 इंच आणि लांबी घेतलेली आहे 10 इंच. तर 2 पीस दोन साईडला लावण्यासाठी आपण इथे क्विल्ट करून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण ही 4 बाय 10 इंचाचे 2 पीस आहे ते क्विल्ट करून घेतले आणि एका साईडने याला ह्याच कापडाची पायपिंग करून घेतलेली आहे. आता आपण हे जे 4 इंचाचं दिसतंय ना इथे आपल्याला रुंदीची साईड जोडायची, पण ती या पद्धतीने जोडून घ्यायची आहे बघा. ठीक आहे, म्हणजे आतल्या साईडने अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर हीच मार्किंग आपल्याला आतील साईडने पण करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण आतल्या साईडने ही मार्किंग करून घेतली, इकडच्या साईडने पण मार्किंग करून घेतली आणि त्यानंतर बरोबर रुंदीची जी साईड आहे ना ती बाजू आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची. दोन्ही बाजूला थोडे थोडे अंतर ओपन ठेवायचं आणि स्टिच करून घ्यायचं. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या दोन्हीकडेने थोडा थोडा पार्ट आहे तो ओपन ठेवला आहे आणि या दोन्ही साईडने हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे तो ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसेल, कारण की आपली इकडलं बाहेरच्या साईडने आपण पायपिंग करणार आहोत. आता यानंतर आपल्याला इथे बेल्ट स्टिच करून घ्यायचे आहे. तर बेल्टसाठी माझ्याकडे हा कपडा कमी पडत होता, त्यामुळे मी पायपिंगला जो कपडा वापरला ना तोच कपडा बेल्टसाठी वापरणार आहे. आता तुम्ही याच्यामध्ये गोणी पण घालू शकता, पण हाच कपडा खूप जाडमध्ये आहे त्यामुळे मी इथे गोणी नाही घालणार. तर साधारणतः 25.5 इंच लांबीचा मी इथे बेल्ट घेतलेला आहे आणि याची रुंदी घेतलेली आहे 4 ते 4.5 इंच आणि हा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा जो बेल्ट आहे तो स्टिच करून घेत आहे. तुम्ही याच्यामध्ये गोणी पण घालू शकता, पण माझा हा कपडा जरा घट्टमधून होता त्यामुळे मी इथे फक्त कापडाचाच बेल्ट स्टिच करून घेतला. यावरती परत डबल टिप देऊन घेते आणि दोनही बेल्ट स्टिच करून घेतल्याच्या नंतर चेक करून बघायचे, थोडेफार मागे पुढे असेल तर ते सारखेच कट करून घ्यायचे. आता हे लावायचे कसे ते सांगते. आता जिकडनं आपली रुंदीची बाजू आहे 15.5 इंच, त्या साईडने आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर बरोबर सेंटरला मी इथे एक मार्क करून घेतलेला आहे आणि सेंटरपासून आपल्याला 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे मार्किंग करायची. वरतून खाली 1.5 इंचावरती मार्क करायचं आणि 1.5च्या खालीच आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि बेल्ट पण आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करायचं आहे बेल्टला आणि एक थोडंसं अर्धा इंच फोल्ड करायचा आणि जशी मार्किंग केलेली आहे ना आपण तिथपर्यंतच तो बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. इकडच्या साईडने पण 1.5 इंचावरती बेल्टवरती मी मार्क करून घेतलं, तिथपर्यंतच स्टिच करायचं आहे त्यासाठी आणि थोडासा अर्धा इंचाचा फोल्ड करून घेतला सुरुवातीला. आता जसा इकडनं बेल्टला आपण अगोदर सेंटर काढला आणि सेंटरपासून 2.5 इंच इकडे 2.5 इंच तिकडे मार्क केलं, वरतून खाली 1.5 इंच, तसाच बेल्ट आपण इकडनं स्टिच करू.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे जे बेल्ट आहे ते बघा वरतून खाली 1.5 इंच आणि खाली पण 1.5 इंच अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. इकडच्या साईडचा पण सेम त्याच पद्धतीने. आता तुम्ही असाही ठेवू शकता किंवा मग तुमच्याकडे अशी जर लेस असेल एखादी साडीची ब्लाऊज पीसची तर ती तुम्ही इथे लावून घेऊ शकता. तर माझ्याकडे ही ब्लाऊज पीसची लेस आहे ती बघा मी अशा पद्धतीने कट केली आणि जिथे आपण बेल्ट लावला ना बरोबर त्यावरतीच आपण ही लेस आहे ती स्टिच करून घेऊ, म्हणजे बेल्ट पण आपला कवर होईल आणि वरून बॅगचा लुक पण अजून छान दिसेल. तर चला स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी जी लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे ना तो या पद्धतीने टर्न करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे बघा. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. आणि त्यानंतर वरचा जो पार्ट आहे ना तो पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर मी तुम्हाला इथे एक साईड आहे ना ती स्टिच करून दाखवते आणि याच पद्धतीने आपल्याला दुसरी साईड पण स्टिच करून घ्यायची आहे बघा, अगदी सोपं आहे. ठीक आहे, इकडनं पण आपण हा जो पार्ट आहे तो व्यवस्थित पकडायचा आणि यावरती पण आपण स्टिच करून घेऊया. तर इकडची स्टिच झाली, आता दुसरी पण मी स्टिच करून घेते आणि दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडचा पण राहिलेला जो पार्ट होता तो पण मी स्टिच करून घेतलेला आहे आणि इकडच्या साईडचा पण आपला स्टिच झालेला आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं पायपिंग करून घ्यायची आहे. तर पायपिंगसाठी मी इथे हाच कलरचा कपडा घेत आहे, कारण की आपण पायपिंगसाठी सगळीकडे तोच कपडा वापरलेला आहे त्यामुळे. तर तो बघा आपल्याला वरच्या साईडने अशा पद्धतीने थोडासा जो पार्ट आहे तो आतमध्ये फोल्ड करायचा आणि या पद्धतीने अगोदर पूर्ण एका साईडने स्टिच करून घ्यायचं आणि मग आतील साईडने फोल्ड करून घ्यायचं. तर या पट्टीची रुंदी साधारणतः 2 ते 2.5 इंच रुंदी घेतलेली आहे. विदाऊट मेजरमेंटच मी कट केली पण तुमच्यासाठी मोजून दाखवली. आता सुरुवातीला थोडासा अर्धा इंच पार्ट आहे तो आपण फोल्ड करून घेतलेला आहे आणि बरोबर वरच्याच साईडने आपण अर्धाच इंचाची मार्जिन सोडून ही जी स्ट्रीप आहे ती स्टिच करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्हाला आता पायपिंग कशी करायची बॅगला ते पण अगदी इझिली समजणार आहे आणि तुम्हाला समजेल असंच मी हा व्हिडिओ दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे प्रामाणिकपणे. तर तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज कमेंट करून सांगत चला आणि लाईक पण करत चला. आता बघा जशी आपण ही पट्टी स्टिच केली तशी आपल्याला ती वरच्या साईडने टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने आणि इकडनं आपल्याला ती आता डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि मध्ये मध्ये जे धागे वगैरे निघत असेल ना ते तुम्ही या स्टेजला अगोदर कट करून घ्यायचे आणि बघा डबल फोल्ड करून घ्यायचं आणि यावरतीच आता आपण स्टिच करून घेऊया. इतकं सोपं आहे पायपिंग करणं.
तर ज्या ताईंना अवघड वाटत होतं त्यांच्यासाठी नक्कीच ही जी पद्धत आहे ती सोपी वाटली असेल तर मला कमेंट करून पण नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये, ज्यांना शिवणकामाची आवड आहे ना त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि अशा पद्धतीने आपली ही जी पायपिंग आहे ती कंप्लीट झाली.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी पायपिंग आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि वरच्या साईडने ती या पद्धतीने दिसत आहे. बघा अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही जी पायपिंग आहे ती वरच्या साईडने पण दिसत आहे. आता जशी इकडनं पायपिंग करून घेतली सेम त्याच पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडने पण पायपिंग करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण राहिलेली जी पायपिंग होती ना ती मी कंप्लीट करून घेतली. फायनली दोन्ही साईडने आपली पायपिंग आहे ती कंप्लीट झाली आहे. आता यानंतर तुम्ही अशा पद्धतीने आहे अशीच पण वापरू शकता किंवा तुम्हाला इकडनं झीप अटॅच करायची असेल तर तुम्ही झीप पण अटॅच करू शकता किंवा अशी पण वापरू शकता. पण मी इथे झीप पण अटॅच करून तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे पूर्ण Bag शिवून झाल्याच्या नंतर झीप कशी अटॅच करायची त्याची पण तुम्हाला आयडिया येऊन जाईल. आता बघा आपल्याला इथे झीप किती घ्यायची आहे, तर ह्या कापडापेक्षा आपल्याला वाढव झीप घ्यायची आहे. तर याची लांबी सांगते मी तुम्हाला, तर 15.5 इंच याची लांबी आहे आणि आपण झीप बघा दोन्ही साईडला जास्त उरेल अशी इतपत वाढव घेतलेली आहे, म्हणजे झीपची लांबी. तर साधारणतः 21 इंच लांबीची मी इथे झीप घेतलेली आहे, जी की आपल्याला 15.5 हवी होती. मग 1 2 3 4 5 ते 5.5 इंच झीप आपण वाढव घेतलेली आहे. मी अगोदर ना ही झीप लगेच स्टिच करते, आपण रनर नंतर वळून घेऊ. आता डायरेक्ट आपल्याला ती आहे अशीच ठेवायची आहे, पण त्या अगोदर आपल्याला या झीपचं सेंटर काढायचं. म्हणजे
झीप बरोबर मी अशा पद्धतीने फोल्ड केली आणि इथे एक सेंटरला मार्क करून घेतलेला आहे. आणि ह्या पार्टचं तर आपला ऑलरेडी सेंटरची मार्किंग मला दिसतच आहे. आता सेंटरला सेंटर मॅच करायचा आणि झीप बरोबर आपल्याला जशी सरळ आहे ना राईट साईडवरती आहे तिची तशीच ठेवून घ्यायची आहे. आणि इथे अगोदर आपल्याला टाचणी लावून घ्यायची, म्हणजे स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, या पद्धतीने तर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. आता जशी टाचणी लावून घेतली ना तशीच आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे आणि खालचा कपडा थोडासा मागे लोटून द्यायचा आणि या पद्धतीने आपल्याला ही झीप स्टिच करून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. पूर्ण Bag शिवून झाल्यानंतर पण तुम्हाला झीप जर लावायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच लावू शकता कोणत्याही बॅगसाठी. तसं मी अगोदर पण मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेस दाखवलं होतं, पण आता बऱ्याच ताई नवीन जोडलेल्या असतात ना, मग त्यांच्यासाठी परत परत दाखवते. तर बघा इकडच्या साईडने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतली. आता त्यानंतर दुसऱ्या साईडने स्टिच करताना आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि इकडनं पण आपल्याला जशी त्या साईडने लावली ना सेम त्याच पद्धतीने बघा सेंटरला सेंटर मॅच करायचा आणि इथे अगोदर टाचणी लावून घ्यायची आणि इकडनं पण ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची. लक्षात ठेवा झीपची राईट साईड वरतीच आहे, कारण की आपण पायपिंग केल्यामुळे आपल्याला झीप पलटी मारण्याची काहीच गरज नाही. आता खालचा कपडा मागे लोटायचा आणि इकडनं पण ह्या झीपवरती स्टिच करायचा आणि परत डबल डबल टिप देऊन घ्यायची.
तर अशा प्रकारे दुसऱ्या साईडने पण आपण ही झीप स्टिच करून घेतली. यावरती मी परत डबल डबल टिपा पण देऊन घेतल्या. आतल्या साईडने पण बघा अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली झीप स्टिच झाली आहे. आता आपण एक रनर या साईडने आणि एक रनर त्या साईडने वळून घेऊया.
तर अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो, मी याच्यामध्ये दोन रनर आहे ते वळून घेतलेले आहे, एक या साईडने आणि एक या साईडने. आता इकडे जी वाढव झीप आहे ना कडेकडेला, तर तिला आपल्याला एका कापडाने फिनिश करून घ्यायचं आहे.
तर कापडाची लांबी रुंदी मी तर विदाऊट मेजरमेंट घेतलं, पण तुमच्यासाठी 3.5 बाय 2.5 इंचाचा हा कपडा घेतलेला आहे मी आणि तो आपल्याला झिपच्या कडेकडेला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. बघा दोन्ही साईडने आपण अर्धा अर्धा इंचाची फोल्ड करून घेतली आणि त्यानंतर तो आतल्या साईडने टर्न करून पुन्हा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून ह्या कापडाला स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती फिनिश करून घ्यायची आहे आणि जशी इकडनं झीप फिनिश केली सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण अशीच कापडाने झीप आहे ती आपण स्टिच करून घेऊया आणि एकदम फिनिशिंग सहित आपली ही झीप आहे ती दिसत आहे. तर चला इकडनं स्टिच करते.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण इथे कापडाने आहे ती फिनिश करून घेतलेली आहे ही झीप. आणि फायनली आपली Bag शिवून झाल्यानंतर झीप कशी लावायची ती पण तुम्हाला आता समजलं असेल आणि या पद्धतीने तुम्ही ती ओपन करू शकता. आणि बघा एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपली ही जी Bag आहे ती बनवून तयार झाली आहे. तुम्ही भाजीपाला वगैरे आणण्यासाठी किंवा मग अशीच हँडबॅग purse म्हणून पण हिचा वापर करू शकता. आणि इथे पण एखादं पॉकेट केलं असतं तर तुमचं वरती एक पॉकेट झालं असतं, पण मी इथे सिंगल पॉकेटचीच बनवलेली आहे. आणि ही झीप तुम्ही अशा पद्धतीने आतल्या साईडने पण टाकून देऊ शकता. जर तुम्हाला ठेवायची असेल तर आतमध्ये पण तुम्ही ती इन्सर्ट करू शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता तुम्हाला याचं शिवून फायनल माप किती झाले ते एकदा मोजून दाखवते. तर 15.5 इंच याची लांबी आहे आणि उंची आहे 12.5 इंच, 12.5 बाय 15.5 इंच. आणि हा जो कडेचा पार्ट आहे हा आहे आपला 4 इंचाचा कडेची पार्ट आहे आणि ही बॉटमची साईड आहे. या पद्धतीने आपली खूप सुंदर अशी फिनिशिंग सहित Bag आहे ती बनवून रेडी झालेली आहे. नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरला असेल व्हिडिओ, आवडला असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि लेस लावल्यामुळे पण बघा अगदी फिनिशिंग आलेली, म्हणजे खूप सुंदर असा तिचा लुक आलेला आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीच्या पर्सेस बनवून विक्री पण करू शकता आणि स्वतःही वापरू शकता. अशा पद्धतीची रेडी झालेली आहे.